उन्हाच्या तडाख्यापासून मिरची पिकाला वाचवण्यासाठी येवल्यामधील शेतकऱ्यांना अनोखा उपक्रम केलाय. रस्ते सुरेगाव येथील राजू ढमाले या शेतकऱ्यानं एक एकर मिरची पिकाला क्रॉप कव्हरिंग केलेलं आहे. क्रॉप कव्हरिंगमुळे कमी पाण्यामध्ये अधिक उत्पन्न मिळतं. याचा आढावा घेतलेला आहे आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
येवला तालुक्यातील रस्ते सुरेगाव येथील एका शेतकऱ्यानं अनोखी संकल्पना राबवली आहे. यात मिरची पिकाला क्रॉप कव्हरिंग करण्यात आलेलं आहे. या क्रॉप कव्हरिंग इस्रायल टेक्नॉलॉजीमुळे मिरची पिकाचं नुकसान होत नाही, फुलांची गळ थांबते, रोगराई पडत नाही, असे अनेक फायदे होत आहेत. शेतकरी आपल्या सोबत आहेत. नेमकी काय ही क्रॉप कव्हरिंग टेक्नॉलॉजी आहे आणि याचा काय तुम्हाला फायदा होणार आहे?
उष्णतेचं भयंकर प्रमाण वाढलेलं आहे, त्यामुळे मिरची सारख्या पिकाला फुलगळ होणे, फुलांची व्यवस्थित सेटिंग न होणे अशा प्रकारचे, त्यामुळे भाजीपाला पिकामध्ये खूप प्रमाणात नुकसान होत होतं. त्यामुळे आम्ही कृषी अधिकारी यांच्या मार्गदर्शनाखाली हे क्रॉप कव्हरिंग हे एक एक क्षेत्रावर केलेलं आहे. यामध्ये मुख्य फायदा म्हणजे एक दोन महिन्यापर्यंत कुठल्याही प्रकारचं स्प्रेइंग वगैरे घेता घ्यायचं गरज पडत नाही आणि त्याचबरोबर फुलगळ थांबते, व्यवस्थित सेटिंग वगैरे व्यवस्थित होणार आहे. त्यामुळे असा दुहेरी फायदा आम्हाला यातून होणार आहे. सोबतच या क्रॉप कव्हरिंगमुळे थोडंफार प्रमाणात पाण्याची देखील बचत होते.
Sudarshan Khillare, Zee Media, Yeola, Nashik.
वाशिममध्ये यंदा उन्हाळी मृगाचं क्षेत्र वाढलेलं आहे. यंदा सरासरीपेक्षा दोनशे सत्त्याण्णव हेक्टरवरून अधिकची पेरणी झाल्याची माहिती कृषी विभागानं दिली. जिल्ह्यामध्ये सरासरी एक हजार तीनशे पंधरा हेक्टरवर पेरणी अपेक्षित होती, मात्र यावर्षी एक हजार सहाशे बारा हेक्टरवर उन्हाळी मुगाची पेरणी झाली आहे. वाशिमच्या फाळेगाव मधल्या शेतकऱ्यांना चवळीचं उत्पन्न वाढवण्यासाठी वेगळा प्रयोग केला. टोमॅटोप्रमाणे तारावर वेल चढवून चवळीचं भरघोस उत्पन्न घेत आहेत. प्रति किलो चवळीला तीस ते चाळीस रुपयांचा भाव मिळतोय. या शेतकऱ्याला दहा गुंठे क्षेत्रातनं दीड लाखांपेक्षा अधिक उत्पन्न अपेक्षित आहे. तसंच उत्पन्न वाढीसाठी संपूर्ण जैविक औषधं आणि खतांचा वापर करत असल्याचं शेतकऱ्यांना सांगितलंय.
अडीच एकर माझ्याकडे शेती आणि त्या शेतीमध्ये मी एक दहा गुंठे समजा एक चवळीचं उत्पन्न घेतलेलं आहे आणि त्या चवळीमध्ये त्या चवळीमध्ये मी लहान असताना त्यामध्ये एक मेथीचं आणि संभाराचं उत्पन्न घेतलेलं आहे. आणि त्यानंतर मी चवळी बांधली, वेळू वेळू उभे केले, वेळूला उभे करून तीन ते चार पदर ताराचे लावले आणि त्याच्यामध्ये काय प्लास्टिक वगैरे प्रयोग करून हिला वरती चढवलं आणि वरती चढवल्याच्या नंतर आता एक दोन महिन्याच्या नंतर माझं हे उत्पन्न चालू झालेलं आहे. आणि एक मेहनतीच्या हिशोबाने मी त्याच्यामध्ये मेहनत करतो आणि या उत्पन्नामध्ये मला सरासरी एका तोड्याला मला पंचवीसशे ते दोन हजार रुपयापर्यंत उत्पन्न समजा फायदा होते.
रायगडमध्ये फार्मर आयडीला शेतकऱ्यांचा अल्प प्रतिसाद मिळतोय. जिल्ह्यात आतापर्यंत वीस हजार पाचशे अठ्याहत्तर लाभार्थ्यांपैकी केवळ तीन हजार नऊशे बेचाळीस शेतकऱ्यांनी फार्मर आयडी तयार केलेत. विविध शासकीय योजनांसाठी फार्मर आयडी बंधनकारक केलं जाणार आहे. त्यामुळे शेतकऱ्यांनी फार्मर आयडी बनवण्याचं आवाहन कृषी विभागानं केलं आहे.